नमस्कार, डॉक्टर अमृता कुलकर्णी. 30 दिवसामध्ये 3 ते 5 किलोपर्यंत वजन कमी करायचं आहे आणि तेही हेल्दी पद्धतीने घरचं खाऊन. मग आपला डाएट प्रोग्राम तुम्हाला जॉईन केलाच पाहिजे. तुम्ही स्टेटसवर बघितलं असेल किंवा मी पोस्ट शेअर केलेली आहे आपल्या सगळ्या सोशल मीडियावर, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा आपल्या यूट्यूबवर, तर बऱ्याच लोकांचे मेसेजेस येत आहेत, फोन येत आहेत की मॅडम हा प्रोग्राम कसा असणार आहे. आता जे नेहमी आपला प्रोग्राम जॉईन करतात त्यांना तर माहिती आहेच, पण जे आपले नवीन सबस्क्रायबर्स आहेत, नवीन फॉलोअर्स आहेत आणि जे पहिल्यांदाच आपल्या प्रोग्राममध्ये भाग घेणार आहेत त्यांच्यासाठी एक म्हणलं व्हिडिओ करावा आणि त्यांना थोडीशी माहिती द्यावी. तर आता हा डाएट प्रोग्राम कसा असतो, तर आता यावेळेस आपण समर Weight loss हा 30 डेजचा केलेला आहे. म्हणजेच आपण दर महिन्याला वेगवेगळे प्रोग्राम्स घेतोच, पण यावेळी 30 दिवसांचा का केला आहे, कारण याला मी बॉडी ट्रान्सफॉर्मेशन असं आपण नाव दिलेलं आहे. याचं कारणच की हा डिझाईन कसा केला आहे, तर फक्त तुमचं वेट कमी करणं हा एकच मुद्दा नाही, तर यामध्ये तुमचं Fat loss करणं, म्हणजेच प्रत्येकाच्या शरीराची टेंडन्सी ही वेगळी असते. कोणाच्या पोटावर फॅट असतं, कोणाची लोअर बॉडी जास्त असते, कोणाचे दंड जास्त असतात. आता हे सगळं आपण यामध्ये कव्हर करणार आहोत, म्हणजेच Weight loss बरोबर Fat loss सुद्धा करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की डिटॉक्स आणि लाईफस्टाईल चेंजेस म्हणजे नेमकं काय. डिटॉक्स म्हणजे तुमच्या बॉडीमधून जी विषारी द्रव्य असतात, सगळी टॉक्सिन्स असतात, हे बाहेर कसे काढायचे, तर त्यासाठी काही स्पेशल Diet plans असतात, तर ते तुम्हाला मी यामध्ये देणार आहे. आणि ते किती दिवसातून करायचे, तुम्ही पुढेही हे कसं चालू ठेवू शकाल किंवा डिटॉक्स प्लॅन नेहमी कसं करायचा, ते वेट मेंटेन कसं ठेवायचं, हे सगळं तुम्हाला यामधून कळणार आहे. या डाएट प्रोग्राममध्ये मी सांगणार आहे. आणि लाईफस्टाईल चेंज म्हणजे काय, तर एक महिना तुम्ही हा डाएट फॉलो केल्यानंतर, हा प्रोग्राम जॉईन केल्यानंतर तुम्हाला जे छोट्या छोट्या तुम्ही रोजच्या चुका करत होतात, किंवा चुका म्हणण्यापेक्षा रोज आपल्याकडून न कळत काही अशा गोष्टी घडतात की ज्यामुळे आपलं Weight loss होत नाही, आपली तब्येत खराब होते किंवा आपली हेल्थ चांगली राहत नाही. आपण कितीही काही केलं तरी काही गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत. तर हे सगळं तुम्हाला या लाईफस्टाईल चेंजिंग प्रोग्राममध्ये मिळणार आहे. तुम्हाला छोटे छोटे बदल कसे करायचे की जेणेकरून तुम्ही ही लाईफस्टाईल मेंटेन कशी ठेवायची, की जेणेकरून तुमचं या 30 दिवसामध्ये जेवढं वजन कमी झालेलं असेल ते परत वाढू नये, किंवा तुम्हाला अजून Weight loss करायचा असेल तर तो कसा करायचा, हे तुम्हाला या लाईफस्टाईल चेंजेसमधून नक्की शिकायला मिळणार आहे. आणि अर्थात डाएट करणं हे डाएट करून वजन कमी करणं हे अवघड नाही आहे, पण ते वजन टिकवून ठेवणं किंवा ते पुढे फॉलो करणं हे अवघड आहे आणि हे तुम्हाला एक्झॅक्टली यामधून सांगणार आहे. तर हे सगळं तुम्हाला या प्रोग्राममध्ये मिळणार आहे आणि तेही फक्त 1299 रुपयामध्ये. आता हा 30 दिवसांचा प्रोग्राम जो आहे हा कधीपासून चालू होतोय, तर 25 मार्च ते 25 एप्रिल असा हा प्रोग्राम असणार आहे. ऑलरेडी लोकांनी त्यांच्या सीट बुक केलेल्या आहेत, तर थोड्याच सीट शिल्लक आहेत. तुम्हाला 24 तारखेपर्यंतचा वेळ आहे आणि 24 तारीख ही तुमच्या बुकिंगची शेवटची तारीख असेल, एनरोलमेंटची शेवटची तारीख असेल. त्यामुळे आजच तुमची सीट बुक करा. आणि हा सगळा प्रोग्राम जो असणार आहे हा व्हॉट्सॲपवर असतो. व्हॉट्सॲप ग्रुप बनवतो आणि त्यावर हे सगळे प्लॅन्स तुम्हाला रोज 30 दिवसांचे वेगवेगळे प्लॅन्स असतात, अकॉर्डिंग टू तुम्हाला प्रोटीन काय द्यायचं आहे, कार्ब्स काय द्यायचं आहे. आणि हे प्लॅन कोणीही करू शकतं, कारण हे हेल्दी प्लॅन्स आहेत. त्यामुळे कोणी कितीही वयोगट असेल किंवा कोणत्याही वयातली लोकं किंवा स्त्री पुरुष कोणीही हे करू शकतं आणि त्याचा खूप चांगला फायदा तुम्हाला नक्कीच होणार आहे. आणि तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर 9370319591 या नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता, कॉल करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळं डिटेल दिलेलं आहे. आणि weight loss, fat loss, detox, lifestyle हे सगळं करून महिन्याला 30 दिवसामध्ये तुमचं 3 ते 5 किलोपर्यंत वजन आरामात कमी करू शकता, फॅट कमी करू शकता. तुम्हाला न बसणारे कपडे नक्की 30 दिवसानंतर बसायला लागतील याची खात्री देते. तर आता हेल्दी प्लॅन हे सगळं तुम्हाला मिळणार आहे फक्त घरचं जेवण. तुम्हाला बाकी कोणतेही फॅट डाएट करायचे नाही आहेत, उपाशी राहायचं नाही आहे, खूप जास्त प्रमाणापेक्षा जास्त एक्सरसाइज करायचं नाही आहे, फक्त 45 minutes to 1 hour तुम्हाला वॉकिंग करायचं आहे बस. सो तुमच्या खिशाला परवडणारं, तुम्हाला कामामधून घाईमध्ये तुम्हाला फार काही जास्त करावं न लागण्यासाठी हे सगळं यामध्ये इन्क्लूड आहे. आणि साधं घरचं जेवण, रोजचं जेवण, भात भाजी पोळी भाकरी आमटी भात हे जे आपण रोज जेवतो तेच कसं केव्हा कधी खायचं हे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचे सगळं तुम्हाला मिळणार आहे डिटेल, तेही घर बसल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर. तर आता अजिबात वेळ घालवू नका आणि आजच तुमची सीट बुक करा. याची फी आहे परत एकदा 1299 रुपये. सो तुम्ही मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा की तुम्हाला 30 दिवसाच्या body transformation weight loss diet प्रोग्राममध्ये सहभाग घ्यायचा आहे, तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवले जातील. धन्यवाद. आजच तुमची सीट बुक करा.